श्रीरामपूर तालुक्यातील अडबंगनाथ देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती अरुण महाराज आणि माळीवाडीचे शरद महाराज चौधरी यांच्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरींमुळे भाविकांच्या मनात तिढा निर्माण झालाय. अडबंगनाथ देवस्थानला एकही गुंठा मालकीची जमीन नसून भाविकांच्या निधीतून अरुण महाराज स्वतःच्या नावावर जमिनी खरेदी करत असल्याचा आरोप शरद महाराज चौधरी यांनी केलाय. स्वमालकीची जमीन नसतानाही देवस्थानचा क वर्गात समावेश केल्याप्रकरणी चौधरी महाराजांनी आक्षेप नोंदवलाय.
ही वस्तुस्थिती आहे. मी माझं जन्मगाव माळवाडगाव तिथं जवळच आहे, त्यामुळे त्या देवस्थानची मला पूर्णपणे माहिती आहे. आणि त्या ठिकाणी जी जमीन वगैरे तिथं मिळालेली आहे ती जमीन देवस्थानच्या नावावर न करता हे अरुण महाराज आपल्या स्वतःच्या नावावर करतात असं मला भामाठांच्या काही लोकांकडून कानोपाणी ऐकायला मिळालं. आणि म्हणून लोक सांगतात म्हणून आपण विश्वास न ठेवता आपण प्रत्यक्षात त्यामध्ये उतरलं पाहिजे. या दृष्टिकोनातून मी माहितीच्या अधिकाराखाली आमच्या भामाठांच्या तलाठी कार्यालयामध्ये पत्र दिलं आणि त्या तलाठी कार्यालयातून मला त्या अरुण महाराजांच्या नावाची सगळी उतारी प्राप्त आली. आणि ती उतारी प्राप्त आल्यानंतर त्यामध्ये मी बघितलं की तेरा एकर एकोणचाळीस गुंठे जमीन अरुण महाराजांनी स्वतः हबप अरुण महाराज रमेश अवताडे या नावानं स्वतःच्या नावावर वैयक्तिक करून घेतलेली आहे आणि उतार्यामध्ये त्यांनी व्यक्तिगत अशा प्रकारचं नावही दिलेलं आहे. त्यामुळे त्या संस्थांचा आणि जमिनीचा काही संबंध त्यांनी ठेवला नाही, त्यामुळे मला ते वाईट वाटलं. आणि मग त्याप्रमाणे मी पत्रकार लोकांशी या बाबतीमध्ये चर्चा केली आणि अरुण महाराजांच्या संस्थेला सुद्धा त्यांच्या सचिवाला सुद्धा मला संस्थांची संपूर्णपणे माहिती द्या अशा प्रकारची मी माहितीच्या अधिकारी अधिकाराखाली अर्ज पाठवलेला आहे. पण त्यांचं अजून मला काही उत्तर आलं नाही. फक्त तलाठीकडून जे उत्तरे आले त्याच्याबद्दल मी ही चर्चा केली. तो आरोप नसून ती वस्तुस्थिती आहे की अरुण महाराजांनी अडबंगनाथ देवस्थानच्या नावावर जमीन न करता ती स्वतःच्या नावावर करून घेतली, ही गोष्ट योग्य नाही आहे. परंतु जे संस्थांच्या नावावर जागा नसताना त्या ठिकाणी निधी आला कसा आणि त्या ठिकाणी विकास कामं होतात कशी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थात त्यांनी त्या आश्रमाच्या नावावर दुसरीकडे कुठेतरी जागा दाखवली असेल आणि त्या ठिकाणी कामं चालू केली असेल, परंतु संस्थांच्या नावावर या बारा एकर चौदा चौदा एकरपैकी एकही गुंठा जर संस्थांच्या नावावर नाही आहे, मग संस्थांच्या नावावर जमीन आहे कोणती?
या संदर्भात स्थानिक पुढारी किंवा जे बाकीचे कोणी हे समाविष्ट असेल असं तुम्हाला वाटतं?
समाविष्ट असेल की नसेल या बाबतीत शंका आहे, परंतु ज्या अर्थी कुणी काहीच का बोलत नाही आणि लोकांना हे माहीत असल्यानंतर जर लोक बोलत नाही, लोकांना माहिती असून जर लोक बोलत नाही असं जर असेल तर निश्चित त्यामध्ये त्यांचा समावेश आहे अशी मला शंका येते. आरोप नाही, ती वस्तुस्थिती आहे ना. आरोप असेल तर त्या बाबतीमध्ये कुणीही आपल्याला प्रतिबंध करू शकतो. तुम्ही असा आरोप का केला, ही वस्तुस्थिती नाहीये, तुम्ही असं का म्हणता? पण वस्तुस्थिती जर तुमच्या समोर आहे तर तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ ठोकलेली आहे आणि समाजाला फसवलेलं हे सिद्धच होतं ना.
मग ती फसवणारी व्यक्ती, ती महाराज असो की ती फसवणारी व्यक्ती कुणी असो, तिचा तो चुकाच आहे, तिचा तो गुन्हाच आहे, तिची ती चूकच आहे, ती त्याने मान्य केली पाहिजे. या बाबतीमध्ये मी धर्मदाय आयुक्ताकडे ही तक्रार मांडणार आणि धर्मदाय आयुक्ताला तक्रार धर्मदाय आयुक्ताकडे तक्रार मांडून या संस्थांची संपूर्णपणे चौकशी व्हावी आणि अरुण महाराजांनी ही जी जमीन खरेदी केली याकरता जो पैसा उपलब्ध केला हा सगळा पैसा त्यांनी नेमकं कुठून आला, कारण अरुण महाराजांच्या घरची परिस्थिती तशी नाहीये आणि ती घरची जमीन जुमला वगैरे काही विकून या ठिकाणी नवीन जमीन घेऊ शकतील अशी काही त्यांची घरची परिस्थिती नाहीये. आणि मग त्यांनी जो पैसा उपलब्ध केला हा पैसा लोकांनी त्या अडबंगनाथाच्या दानपेटीमध्ये दिलेला पैसा असेल, ते वर्षाकाठी त्या ठिकाणी दोन तीन कार्यक्रम करतात, त्या कार्यक्रमामध्ये अडबंगनाथाची झोळी म्हणून अशी दोन मुलं झोळ्या धरतात आणि ते फिरवतात, त्यामध्ये भोळी भाविक कुणी पन्नास, कुणी शंभर, कुणी पाचशे, कुणी आपल्या ऐपतीप्रमाणे त्या ठिकाणी पैसे टाकतात, त्या पैशाचा हिशोब आहे की नाही ही मी चौकशी सर्व धर्मदाय आयुक्ताकडे करणार. आणि मग हा पैसा जर संस्थांचाच आहे हे सिद्ध झालं तर ही संपूर्ण जमीन अडबंगनाथ संस्थांच्या नावावर व्हावी एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे.
देवस्थान ट्रस्टचं अगोदरपासून लेखापरीक्षण केलं जातं, तर देवस्थानचा निधी विकासासाठीच वापरला जातो. कीर्तनासाठी मिळालेल्या मानधनातून आणि अपुऱ्या पैशांपोटी बँकेचं कर्ज काढून हप्ते भरत असल्याचं सांगत मठाधिपती अरुण महाराजांनी चौधरी महाराजांचे आरोप धुडकावून लावलेत.
शरद महाराज चौधरी यांनी जे आरोप केलेले आहेत ते म्हणाले की अडबंगनाथ संस्थानला एक गुंठाही जमीन नाही, हे अगदी चुकीचं आहे. अडबंगनाथ संस्थान जमीन नाही हे म्हणणं चुकीचं आहे आणि अरुणजी महाराजांनी ह्या जमिनी देवस्थानच्या पैशातून घेतल्या असं त्यांचा आरोप आहे. पण देवस्थानच अरुण महाराजांनी निर्माण केले आहे. या संस्थांना पूर्वी काही उत्पन्नही नव्हतं. अतिशय नारंगिरी महाराजांच्या आशीर्वादाने एका माळरानावर हे देवस्थान वसलेलं. या देवस्थानच्या नावावर वीस गुंठे जमीन आहे आणि ती देवस्थानच्या नावावरती उताराही त्यात आहे. शरद महाराजांनी अक्षरशः चुकीचं काल दोन दिवस झाले पेपरला बातमी येत आहे की त्यांनी सांगितलं की एक गुंठाही जागा नाही. तर त्या ठिकाणी दुसरा प्रश्न या ठिकाणी असा आहे की या शेजारी देवस्थानच्या शेजारी दोन एकरची जमीन आहे जिच्यात तीर्थविकासचे कामं चालू आहे, की त्यांनी क वर्गातल्या कामालाही आक्षेप घेतलेला आहे की ते म्हणाले की मजुरीच दिली कशी. पण या ठिकाणी संस्थांच्या अध्यक्ष या नात्याने संस्थांचा नियमच असा असतो की संस्थांच्या अध्यक्ष नात्याने इथे मात्र माझ्या नावावरची जी जमीन आहे दोन एकर ती मात्र आमच्या ट्रस्टीच्या विश्वस्तांच्या सहमतीने आणि ठराव करून मी देवस्थानला माझ्या नावावरची जी दोन एकर जमीन आहे ती देवस्थानच्या विकास कामासाठी ठरावाने मी असणारी परवानगी दिलेली आहे. काही दिवसात ती संस्थांच्या नावावर पण करणार आहे आणि ठरावानी असणारी ती कामासाठी परवानगी दिल्यामुळे त्यामुळं त्या कवर्गाचा दर्जा त्या ठिकाणी मिळाला या देवस्थानला. आणि वैयक्तिक देवस्थानची जी हद्द आहे, देवस्थान मंदिर जिथं उभारलेलं आहे इथे मात्र वीस गुंठ्याचा असणारा हा उतारा सेपरेट देवस्थानच्या नावावर आहे. या ठिकाणी हा उतारा इथे आहे बघा की शरद महाराज म्हणाले की या ठिकाणी मात्र काहीच नाही.
हा उतारा इथे आहे, हा अडबंगनाथ संस्थानच्या ट्रस्टीतल्या नावातला उतारा आहे. वीस गुंठे जागा मात्र ही देवस्थानच्या मालकीची आहे, देवस्थानच्या ट्रस्टीची आहे. आणि जी दोन एकरमध्ये कामं चालू आहे ती मात्र मी परवानगी विश्वास्ताच्या वतीने आणि माझ्या नावावरची जमीन देवस्थानसाठी त्यावेळेस ठराव करून बांधकामासाठी मी दिलेली असल्यामुळे त्या ठिकाणी ते कामं मंजूर झाले आहे, चालू आहे. आणि ती दिव काही दिवसामध्येच ती दोन एकर जमीन मी देवस्थानच्याच असणारे अर्पण मी संस्थांकडे कर सुपूर्द करणार आहे. दुसरा प्रश्न, बाकीची जमीन ज्या ठिकाणी डेव्हलप झालेली आहे तर इथे मात्र हिचा असणारा आम्ही लोन घेऊन डेव्हलप जमीन डेव्हलपसाठी आणि माझे कीर्तन प्रवचनाच्या मानधनावर जे काही दानदक्षिणा आले त्याच्या पैशावरती ही जमीन असणारी मी घेतलेली आहे आणि तीही देवस्थानच्या कामासाठीच घेतलेली आहे. आणि बँकेचं लोनही यावरती घेतलेलं आहे, कारण एवढे पैसे माझ्याकडे नसल्यामुळे जे आहे ती भरून बाकीचा लोन घेतला आणि आजही त्याचे हप्ते मी फेडवत आहे, देत आहे. कीर्तन प्रवचनाचा माध्यमातून इथला विकासही मी मात्र केलेला आहे. जे लोकांनी कोणी दान दक्षिणा दिले असेल ते संस्थांसाठी मंदिरासाठीच वापरलेलं आहे, त्याचं ऑडिट आहे. आम्ही दरवर्षाचं ऑडिट करतोय आणि ऑडिटप्रमाणे ते असणारा सगळा हिशोब धर्मदाय आयुक्ताकडे तो दरवर्षाचा ऑडिटप्रमाणे आहे. आणि ही जी जमीन एवढी असणारी या ठिकाणी केलेली आहे तीही विकास देवस्थानसाठीच आहे. अरुण महाराज आणि अडबंगनाथ देवस्थान हे दोन नसून एकच आहे. आमचे मित्र शरद महाराज चौधरीला विनंती आहे की लोकांचा संभ्रम मात्र करू नका आणि अशा खोट्या बातम्या लोकांना देऊ नका की वीस गुंठे देवाच्या संस्थांच्या नावावर जमीन असताना तुम्ही गुंठाही शब्द वापरता की नाही आहे, आणि असं चुकीचं संदेश आमचे मित्र शरद महाराजांनी मात्र देऊ नये अशी त्यांना विनंती आहे. त्यांनी प्रगती करावी, त्यांनी चांगलं काम करावं, त्यांनी लोकांपर्यंत चांगलं काम करून आपली कीर्ती वाढावी, आमच्या डबल जमीन घ्यावी, आमच्या डबल विकास करावा, आमच्या हार्दिक शुभेच्छा त्यांना राहील. परंतु त्यांचा हा प्रश्न त्यांना काही अधिकार नाही की ही देवस्थानच्या नावावर नाही का अरुण महाराजांच्या नावावर आहे. हा आमचा व्यक्तिगत संस्थांच्या विश्वासाचा, ट्रस्टींचा आणि अरुणजी महाराजांचा प्रश्न आहे. परंतु या ठिकाणी देवस्थानाला जर उत्पन्नच नसेल तर देवस्थानच्या उत्पन्नातून ही जमीन घेतली हा असणारा खऱ्या अर्थाने प्रश्न चुकीचा शरद महाराजांचा असल्यामुळे ते खऱ्या अर्थाने आम्हाला खेद वाटत आहे. आणि मात्र या ठिकाणी गुरुवर्य नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने या देवस्थानची कीर्ती जिल्ह्यात, तालुक्यात, राज्यात मात्र जात असल्यामुळे खऱ्या अर्थाने या देवस्थानाला सर्वांनी मदत करावी. नारायणगिरी महाराजांचेच आम्ही दोघेही बंधू असणारे शिष्य आहे, त्यांनी मात्र या ठिकाणी चांगल्या शुभेच्छा द्याव्या, तर मात्र त्यांनी असं काही या ठिकाणी करू नये. आणि दुसरी गोष्ट, या देवस्थानचं जे काही आहे ते सर्वांच्या कल्याणाकरता आहे, सर्व समाज सुखी समाज सुखी होण्यासाठीच आहे. या ठिकाणी आम्ही विद्यार्थी शिकवतो, ते विनामूल्य शिकवतो. आमचा कुठल्याही लोकांना काही त्रास नाही, कोणाकडे एक रुपया आम्ही मागणं करत नाही, कोणाला त्रास देत नाही. आणि देवस्थानची जी काही असणारी देणगी पावती येत असेल, देणगी रूपाने देवस्थानसाठी येत असेल, त्याचं मात्र आम्ही ऑडिट आहे, आमचं क्लिअर आहे, दरवर्षी ऑडिट आमचं चालू आहे. आणि देवस्थानचा असणाऱ्या विकासासाठी मला काही दानदक्षिणा येतात तीही संपूर्ण मी देवस्थानच्या विकासासाठी वापरत असल्यामुळे या जमिनी पण मी देवस्थानसाठीच घेतलेल्या आहे. परंतु लोन काढून जमीन त्या ठिकाणी डेव्हलपमेंटसाठी घेतली, लोन संस्थांच्या नावावर मिळत नसल्यामुळे ती व्यक्तिगत नावावर मला करावी लागली आणि व्यक्तिगत नावावर केल्यामुळं लोन मिळालं आणि ती ही जमीन लोन फिटल्यानंतर मला देवस्थानालाच अर्पण करायचं आहे. मला वैयक्तिक या ठिकाणी माझं काही मागे नाही पुढं नाही आहे, कारण या ठिकाणी मी अडबंगनाथ संस्थांची सेवा करण्याकरता गुरुवर्य नारायणगिरी महाराजांनी मला आदेश दिला आणि ही सेवा मी करत आहे. मात्र या ठिकाणी गुरुवर्य नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने अडबंगनाथ महाराज अडबंगनाथ संस्थान महाराष्ट्राच्या भारताच्या कानाकोपऱ्यात चालल्यामुळे या ठिकाणी मात्र असे गालबोट लावण्याचं काम आमचे मित्र शरद महाराजांनी मात्र करू नये ही त्यांना विनंती आहे. त्यांनी खूप प्रगती करावी, त्यांनी चांगलं काम करावा. आणि या ठिकाणी आज दोन तीन दिवस झाले सारख्या बातम्या या ठिकाणी चालतात, एक गुंठा जमीन असणारी मात्र याला नाही. तर मी आपल्याला हा उताराच दाखवला की वीस गुंठे जागा मात्र या ठिकाणी देवस्थानच्या नावावरती आहे आणि ही ट्रस्ट त्याच्याशिवाय होऊ शकत नाही. जर देवस्थानच्या नावावर जर जमीन नसेल, ट्रस्टीच्या अंदर जमीन नसेल तर ट्रस्ट कसं होणार?
ट्रस्टच्या नावावर वीस गुंठे जमिनी असून त्याचा सात बाराचा उताराही आहे. गुरुबंधू चौधरींनी खोटे आरोप करण्यापेक्षा आत्मपरीक्षण करून जनतेचं प्रबोधन करावं. माझ्या कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी ट्रस्ट असल्याचा सल्ला मठाधिपती अरुण महाराजांनी दिलाय.
पहिला प्रश्न असा आहे की त्यांनी असा जो आरोप केला की संस्थांच्या पैशातूनच घेतली, पण त्यांनी दाखवून द्यावं की हे संस्थांना शंभर एकर जमीन पूर्वीची होती, हे संस्थान मात्र पाच पन्नास वर्षापासून पूर्वीचं असणारं ऊर्जित अवस्थेत होतं आणि त्या देवस्थानची जमीन काही अरुण महाराजांनी हडप केली किंवा या देवस्थानचा निधी अरुणजी महाराजांनी हडप केला, ते सिद्ध करून द्यावं. ते सिद्ध केल्यानंतर आपले मला मान्य होईल. परंतु जर ती काही नाहीच आहे, देवस्थान जर आज संस्थापकच जर अरुणगिरी महाराज असेल तर हा प्रश्न शरद महाराजांचा उद्भवायचं काही कारणच येत नाही.
मात्र झडणाऱ्या आरोपांच्या फैरींमुळे तालुक्यात खळबळ माजली आहे, हे खरं. सी चोवीस ताससाठी सायरा सय्यदसह शैलेश त्रिभुवन, श्रीरामपूर.